हे महाशय बघा, संपूर्ण जगाचं ओझं यांच्या डोक्यावरती दिलेलं आहे. जर गाडी चालवताना यांनी फोन उचलला नाही तर संपूर्ण जग बुडेल असं वाटते. अभ्यास आपल्याला सांगतो की साठ टक्के लोक गाडी चालवताना फोनवरती बोलतात. एवढं एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट आणि अर्जंट काय असते कुणास ठाऊक. आणि जरी इम्पॉर्टंट आणि अर्जंट असेल तरी दोन मिनिटं गाडी साईडला घेऊन बोलण्यामध्ये काय हरकत आहे? आपल्या कानामध्ये आणि खांद्यामध्ये फोन पकडून आणि डोकं वाकडं करून तुम्ही जीवनाचा, ॲक्सिडेंटचा किती धोका पत्करतात याची कल्पना देखील आहे का तुम्हाला? कशाला स्वतःच आणि दुसऱ्यांचं जीवन धोक्यामध्ये घालतात? सहासष्ट टक्के ॲक्सिडेंटचा धोका वाढतो जेव्हा आपण गाडी चालवताना फोनवरती बोलतो. हे जाऊ दे, काही महानाग तर गाडी चालवत असताना मेसेज सुद्धा टाईप करतात. तुम्ही गाडी चालवत असताना मेसेज टाईप करत असाल तर सत्याऐंशी टक्के ॲक्सिडेंटचा धोका वाढतो. आणि त्याहीपेक्षा काही जण आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला बाईकवर घेऊन जात असताना फोनवरती बोलत असतात. लक्षात ठेवा, safety is not just a slogan, but it's a way of life. It is better to lose a minute in a life than to lose a life in a minute. जीवन खूप अनमोल आहे, प्रेशियस आहे. एक मिनिटभराच्या मजेसाठी, स्टंटसाठी, घाईसाठी जीवन एवढं स्वस्त करू नका.